शेगाव शहरातील सम्राट चौक परिसरात घरगुती वादातून एका महिलेला मारहाण करून तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात कायम अप क्रमांक 531/2025, कलम 76, 115(2), 352, 351(2), 3(5) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीनुसार, दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता त्या आपल्या घरात काम करत असताना घरासमोरील रहिवासी विजय गावंडे व त्यांची पत्नी सौ. अंजली गावंडे हे समोर येऊन “तुमच्या सासूला रस्त्यावर भाजीपाला विकायचा का?” असा वाद घालत शिवीगाळ करू लागले. या प्रसंगी फिर्यादी बाहेर आली असता अंजली गावंडे व तिची मुलगी यांनी फिर्यादीला पकडून चापटा-बुद्ध्यांनी मारहाण केली. तसेच विजय गावंडे व त्यांचा मुलगा गौरव गावंडे यांनी फिर्यादीच्या पोटावर लाथा मारल्या व त्यांच्या कपड्यांचा विनयभंग केला. या गोंधळात फिर्यादीच्या पतीलाही मारहाण करण्यात आली असल्याचे फिर्यादीच्या तक्रारीत नमूद आहे. तसेच आरोपींनी शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचेही तक्रारीत म्हटले आहे. फिर्यादीचा तोंडी अहवाल व वैद्यकीय प्रमाणपत्रावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपनिरीक्षक पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. शेगाव शहर पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीवर कायदेशीर कारवाई होणार आहे. मराठी समाचार न्यूज 24 ताससाठी आमीन शेख, सहसंपादक, शेगाव.